नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. कोल्हापूर जिल्ह्यात आता पूर परिस्थिती जरा गंभीर होण्याच्या मार्गावर आहे, कारण पंचगंगा नदीची पाणी पातळी आता सत्तेचाळीस फूट चार इंचापर्यंत पोहोचलेली आहे. राधानगरी धरणाचे चार दरवाजे अजूनही सुरू आहेत, दोन दरवाजे आता बंद झालेले आहेत. याशिवाय दूधगंगा, वारणा, कोयना, तुळशी अशा अनेक धरणातून कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात विविध नद्यांमध्ये पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. यामुळे जवळजवळ पं पंच्याण्णव बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. एकूणच कोल्हापूर शहरात अनेक जवळजवळ वीस ठिकाणी पाणी शिरलेलं आहे. व्हीनस कॉर्नरला आता पाणी आल्यामुळे तेथील रस्ता बंद केला केलेला आहे. जयंती नाल्यावर पाणी आलेलं आहे, त्यामुळं तेथीलही रस्ता आता बंद झालेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर पाण्याचा एकूणच विसर्ग वाढवल्यामुळं कोल्हापूर शहरात काही ठिकाणी जे पाणी आलेलं आहे त्यातून शिंगणापूर आणि नागदेवाडी हे पाणी उपसा केंद्र आता बंद करण्यात आल्यामुळं पाणी पुरवठ्यावर काही प्रमाणात परिणाम होण्याची शक्यता आहे. एन डी आर एफची एक तुकडी आता कोल्हापुरात आली आहे, दुसरी तुकडी येण्याची शक्यता आहे, कारण महापुराचा एकूणच जो काय फटका आहे तो वाढण्याची चिन्ह दिसत आहेत. एकीकडं विविध धरणातून पाण्याचा विसर्ग वाढलेला आहे, यामुळं नद्यांच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. या सर्व पार्श्वभूमीवर प्रशासन ही सतर्क आहे. कोल्हापुरात आता सेंट्रल किचन सुरू करण्यात येणार आहे. एकूणच कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील पूर परिस्थिती नेमकी काय आहे या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेऊया. या संदर्भात आणखी आपल्याला काही अपडेट हवे असतील तर महाधुरळा हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि शेअरही करा.
कोल्हापूर जिल्ह्यात अनेक मार्गावर पाणी आल्यामुळं काही मार्ग बंद झाले आहेत. सांगली फाटा सेवा मार्गावर पाणी आलेलं आहे, पण पुणे बेंगलोर महामार्ग सुरू आहे. पंचगंगा नदी आता सत्तेचाळीस फूट चार इंचापर्यंत पाणी आल्यामुळं कोल्हापूर शहरातील अनेक भागात पाणी घुसलेलं आहे. वारणा धरणातून सोळा हजार क्युसेस पाणी आता विसर्ग सुरू झालेला आहे. दूधगंगा धरणातून आठ हजार क्युसेक पाणी बाहेर पडत आहे. व्हीनस कॉर्नरला पाणी मोठ्या प्रमाणात आल्यामुळं तेथील रस्ता आता बंद झालेला आहे. एकूणच धरण क्षेत्रात पावसाचा जोर काही प्रमाणात कमी असला तरी अजूनही अनेक धरणाचे दरवाजे उघडे असल्यामुळं नद्यांच्या पाणीपात्रात मोठ्या प्रमाणात पाणी येत आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर आणि सांगलीमध्ये काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळं जवळजवळ सहा हजार लोकांनी आता स्थलांतर केलेलं आहे. तासा तासाला पाणी वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर काही मा भागात पुराचं पाणी घुसण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. पालकमंत्र्यासह अनेक नेत्यांनी काल विविध पूरग्रस्त भागातील लोकांची भेट घेतली आणि त्यांना दिलासा दिला. सांगलीमध्ये इशारा पातळी पाण्यानं गाठल्यामुळं एकूणच कृष्णा नदीची वाटचाल आता धोकादायक पातळीकडे निघालेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात दुसरी तुकडी आज एन डी आर एफची दाखल होणार आहे. शहरात वीसपेक्षा अधिक ठिकाणी पाणी घुसल्यामुळं एकूण दैनंदिन जे काय जीवनक्रम आहे तो विस्कळीत झालेला आहे. पुढील काही दिवस अजूनही पावसाची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं तो अंदाज गृहीत धरून काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलेलं आहे. कोल्हापुरातील राधानगरी, तुळशी, कासारी, कुंभी, पाटगाव, घटप्रभा, जांभरे यासह अनेक धरणातून पाण्याचा विसर्ग आता मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. यामुळं सर्वच नद्या आता दुधडी भरून वाहत आहेत. सर्वच सर्वच नद्यांच्या पाण्याचं जे पाणी पात्राबाहेर पडलेलं आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांनी आता काळजी घेण्याची गरज आहे. अनेक गावात आता पाणी घुसलेलं आहे. वारणा व कोयना धरणातून सत्तावीस स सदतीस हजार क्युसेक पाणी आता बाहेर पडत आहे. त्यामुळे कृष्णेच्या पाण्यात मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची चिन्हे आहेत. पंचगंगा नदी ही मोठ्या प्रमाणात आता पाणी वाढलेलं आहे. या सर्व पार्श्वभूमीवर दूध आणि भाजीपाला संकलनावर काही प्रमाणात मर्यादा येत आहेत. त्यामुळं ती काळजी घेण्याची गरज आहे. प्रशासनानं गॅस किंवा इतर जे काय अत्यावश्यक सुविधा आहेत ते व्यवस्थित व्हावे यासाठी काळजी घेतलेली आहे. त्यानुसार साठा सुरू झालेला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता महासैनिक दरबार येथे येथे सेंट्रल किचन सुरू करण्यात येणार आहे. एकूणच कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील महापुराच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा दौरा आता रद्द झालेला आहे. तो आता सप्टेंबर महिन्यात होणार असल्याची माहिती आमदार विनय कोरे यांनी दिलेली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यातील जवळजवळ पंच्याण्णव बंधारे आता पाण्याखाली आहेत. अनेक मार्ग बंद आहेत.
त्यामुळं जे मार्ग पर्यायी मार्ग आहेत त्या मार्गावरून सर्वांनी प्रवास करावा. अगदीच गरज असेल तरच बाहेर पडावे, अन्यथा बाहेर पडू नये असं आवाहन प्रशासनानं केलेलं आहे. कारण व्हीनस कॉर्नरला पाणी आलेलं आहे, ते बघण्यासाठी लोकांची गर्दी वाढत आहे. ही गर्दी हटवण्यासाठी आता पोलिसांची गरज भासत आहे. त्यामुळं आता ही वेळ आहे काळजी घेण्याची. उगाच कुठंतरी जीव धोक्यात घालून बाहेर पडण्याची गरज नाही असं एकूणच आवाहन प्रशासनानं केलेलं आहे. आलमट्टी धरणातील विसर्ग प्रति सेकंद तीन लाख क्युसेक सुरू असल्याचा दावा सुरू आहे, पण प्रत्यक्षात महाराष्ट्र आणि कर्नाटकातील दोन अधिकाऱ्यातला एक संवाद ऑडिओ क्लिप बाहेर पडलेली आहे, ती व्हायरल झालेली आहे. त्यामध्ये अजूनही आलमट्टीतून तीन लाख क्युसेक पाणी बाहेर सोडत सोडले जात नसल्याचे म्हटले आहे. हा व्हिडिओ जर खरा असेल तर ते गंभीर आहे. यामुळं महाराष्ट्र सरकारने तातडीने यामध्ये लक्ष घालून कर्नाटक सरकारला पाण्याचा विसर्ग वाढवण्यासंदर्भात विनंती करण्याची गरज आहे. तसे झाले तरच कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील जो काय संभाव्य महापूर आहे तो कमी होऊ शकतो, त्याचा फटका कमी प्रमाणात बसू शकतो. यामुळं महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन्ही राज्यात एक जी समन्वय समिती आहे, या समन्वय समितीनं लोकप्रतिनिधींनी आणि अधिकाऱ्यांनी यामध्ये तातडीने लक्ष घालून आलमट्टी धरणातील विसर्ग कसा वाढवता येईल हे पाहण्याची गरज आहे.